नमो संघाय. आज श्रीलंका धम्मसहलीमध्ये सहभागी असलेल्या उपासक उपासकांसाठी कॅन्डी या ठिकाणी असलेल्या देवेन हॉटेलमध्ये आमचा हा ब्रेकफास्ट आहे सकाळचा. सुंदरशी अशी ही व्यवस्था बघा आहे, किती VIP व्यवस्था, 4 स्टार हॉटेल आहे आणि यामध्ये आमचे सगळे उपासक उपासिका नाश्ता करत आहेत. आणि पुढे आज आम्हाला महामेवना सेंटर इथे भगवंताच्या वारहंताच्या धातूची विशेष पूजा करण्यासाठी जायचं आहे. तर हे ब्रेकफास्टमध्ये आज आमचे विशेष आहे, सगळं गरम गरम. इथे भरपूर फॉरेनर आधी पण आहेत. हे बघा चिकन करी, हे व्हेजिटेबल करी, हे परिपो म्हणजे डाळ, एग्ज, हे आपल्या भाषेत शेंगुळे, राईस, त्याला इंदियाप्पा म्हणतात. हे गरम गरम तिकडे ऑमलेट. आणि आता हे सकाळचा मेनू आहे. सूरज सुरडकर, हे मीनाई सुरडकर, हे आमच्या भीमटे आई, jaybhim jaybhim. हे आमच्या वानखेडे आई. बरं आहे का? खुश आहे का? भारी आहे का? हे सगळं गायकवाड परिवार. अनुमा कुठे? तिकडे गेले का? हे आमच्या खोबरागडे आई. बाकीचे आपले खाली गेले वाटते नाश्ता करून, आहे का नाही? हा, गणवीर आई, जामरी आई. बाबा कुठे गेले? झालं का सगळ्यांचं? त्या दोघी जणी. तुमचा नाश्ता झाला नाही का अजून? आणि हे बाहेरचं दृश्य बघा, इथं कॅन्डी शहरामध्ये आम्ही आहेत. कॅन्डी महाशहरामध्ये भगवंताच्या दंत धातूचं दर्शन करून आम्ही बघा हे किती सुंदर शहर आहे. ते तिकडं बघा विहार, तिकडं खूप सुंदर वर असे प्रत्येक डोंगरावर काही ना काही विहार, मूर्त्या सगळं आहे इकडे. सगळे हिरवं, इकडचे डोंगर सगळे हिरवळ हिरवळ आहेत. आपल्याकडचे डोंगर सगळे सुके सुके आहेत बिचारे. आपण झाडं लावत नाही, झाडं जगवत नाहीत, आपण झाडं तोडत बसतो. निसर्गाचा आपल्याला विशेषता नाही. बघा हे किती महान पुण्य आहे. हे बघा, ही छोटी उपासिका पण आलेली आमच्यासोबत सहलीत गायकवाड परिवाराची अनुमा. हा. <laughs> सुंदरसं ब्रेकफास्ट. आज आम्ही आता पोलगावेला महामेवनाची मुख्य शाखा जी आहे गुरु भंतेजींची, त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या महापवित्र धातू व 80 अग्रश्रावकांच्या महापवित्र धातू आहे, तिथे आम्ही आज दर्शनासाठी जाणार आहोत. यांचा नाश झाला का? खुश? ठीक आहे. पुढे आज तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी दर्शन करून दिले जाईल. तिथे नेट असेल तर विशेष सुगंधकुटीचं आज तुम्हा सगळ्यांना दर्शन होईल. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी.